सोशल मीडियावर कधी काय पाहायला मिळेल हे सांगता येत नाही. सोशल मीडियामुळे मिळणाऱ्या प्रसिद्धीमुळे लोक दिवसेंदिवस नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बनवताना दिसतात, ज्यात कधी कोण डान्स करतं, कधी कोण गाणं म्हणतं, तसंच काही जण यावर कॉमेडी करतानाही दिसतात. हे व्हिडिओ खूप चर्चेतही असतात. पण त्या व्यतिरिक्त सोशल मीडियावर भांडण, मारहाण, अपघात यांचे व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. बऱ्याचदा त्यामध्ये घरगुती भांडणं देखील खूप व्हायरल झालेली आपण पाहतो. असे व्हिडिओ बऱ्याचदा सोशल मीडियावर मनोरंजनाचा विषय ठरतात. आता देखील असाच एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. पती पत्नींमध्ये जितकं प्रेम असतं तितकंच ते जास्त भांडतात. आपल्या जोडीदारासोबत भांडण, राग, रुसवा फुगवा या गोष्टी नात्यात नेहमीच प्रेम वाढवतात. पण बऱ्याचदा काही भांडणांमध्ये एकमेकांना मारहाण देखील केली जाते. मात्र अनेकदा अशा भांडणानंतरही दोघे पुन्हा एकत्र येतात. आता देखील असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक जोडपे त्यांच्या घराबाहेर एकमेकांना भांडताना दिसत आहे. यावेळी अचानक पती त्याच्या पत्नीच्या डोक्यात मारण्यासाठी हातात वीट घेतो, पण काही वेळाने तो हातातील वीट खाली फेकून देऊन पत्नीची बॅग घेऊन तिला घराबाहेर हकलण्याचा प्रयत्न करतो. यावेळी त्याची पत्नी फेकलेली वीट स्वतःच्या हातात घेते आणि त्याच्या डोक्यात मारण्यासाठी जाते. पत्नी डोक्यात वीट मारणार हे दिसताच पती खूप घाबरतो. इतक्यात ती वीट चुकून तिच्या हातातून खाली पडते, त्यामुळे पती तिला पकडतो आणि बेदम चोप देतो. त्यावेळी त्यांची मुलगी हा सर्व प्रकार घरातून पाहत मोठमोठ्याने हसताना दिसत आहे. हा सर्व विचित्र प्रकार पाहता हे सर्व नाटक व्हिडिओ बनवण्यासाठी केल्याचं दिसतंय. व्हिडिओ इंस्टाग्राम या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. आतापर्यंत या व्हिडिओला लाखो व्ह्यूज आणि एक लाखाहून अधिक लाईक्स मिळाले आहेत.